नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. आज अगदी एक नवीन विषय घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलोय. आता अगदी एक आठवड्याभरात दत्त जयंती आहे. आज अठरा दिवसात दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती म्हटले की प्रत्येक दत्त भक्ताला ओढ लागलेली असते की आपण कधी गुरुचरित्राचं पारायण करतो आणि कधी दत्त जयंती दिवशी आपण त्याची समाप्ती करून आपण भगवंताचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतोय. ही आस, ही ओढ प्रत्येक दत्त भक्ताला, प्रत्येक स्वामी भक्ताला लागलेली असते. आता आपण या सप्ताह काळामध्ये गुरुचरित्राचं हे प्रासादिक हा असा ग्रंथ आहे, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा असा ग्रंथ आहे. तर ह्याची आपण जेव्हा पारायण करणार आहोत, हे पारायण करण्याची एक विशिष्ट अशी पद्धत सांगितली गेलेली आहे. ती पद्धत जर आपण अनुसरून जर का ते पारायण केलं तर शंभर टक्के ते पारायण तुमचं फलदायी ठरणार आहे. शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही त्रास न होता अगदी सहजपणे तुमचं पारायण सफल संपूर्ण होऊन तुम्हाला अगदी त्याचे शंभर टक्के लाभ तुमच्या पदरात पडणार आहेत. तर ह्याच्याबद्दलच आपण चर्चा करणार आहोत. काही एक विशिष्ट अशी पद्धत आहे, त्या पद्धतीनुसार जर का तुम्ही केलं तर हे शंभर टक्के तुम्हाला खूप छान लाभ देणार आहे. ही पद्धत मी सांगत नाहीये, खरं तर ही अगदी जे थोरा मोठ्यांकडनं ही ऐकण्यात आलेली आणि जी अगदी सत्य माहिती आहे तीच आज मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. श्रीमद गुरुचरित्राला आपण पाचवा वेद असं संबोधतो. पाचवा वेद संबोधण्याचं कारण देखील तेवढं श्रेष्ठ आहे. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये इतकी शक्ती आहे, इतकी ऊर्जा आहे, इतकं सामर्थ्य आहे की त्याचं अगर कोणी पठण केलं किंवा त्याचं अगदी पूर्ण श्रद्धेने पूर्ण अंतःकरणापासून त्याचं पारायण केलं तर त्या भक्ताच्या ज्या पण काही मोठ्यातल्या मोठ्या इच्छा असतात, मनोकामना असतात, आकांक्षा असतात, ते महाराज अगदी त्यांची कृपा दाखवून सगळ्या पूर्ण करतात आणि त्या भक्ताच्या पदरामध्ये त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त फळ त्याला देतात. इतकी शक्ती त्या गुरुचरित्र पारायणामध्ये आहे, गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. म्हणून मी अगदी कळकळीने सांगेन की तुम्ही नक्की गुरुचरित्राचं पारायण करा, अगदी वेळातनं वेळ काढून. दत्त जयंती फक्त एकदाच वर्षातनं येते, तर अगदी वेळातनं वेळ काढून हे गुरुचरित्राचं पारायण करा. खूप सुंदर असं आहे आणि तुम्ही स्वतः ह्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतील. तर आता गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो चौदाव्या शतकात दत्त महाराजांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज ह्यांच्यावर लिहिला गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये साक्षात त्या ब्रह्मांड नायकांचं, त्या परमपित्याचं पूर्ण चरित्र वर्णन केलेलं आहे. आणि पंधराव्या शतकात श्री गंगाधर सरस्वती यांनी गुरुचरित्र लिहिलं. किती सुंदर योग आलेला आहे फक्त बघा. विषय देखील साक्षात चरित्र, ते पण कोणाचं तर ब्रह्मांड नायकाचं, त्या परमपित्याचं, उत्पत्ती स्थिती आणि लय ज्यांच्या हातात आहे त्या कर्त्याचं लिहिलं गेलेलं आहे. जो गुरुचरित्राचा लेखनकार आहे त्याला सुद्धा साक्षात दत्त महाराजांची गुरुपरंपरा लाभलेली आहे. दत्त महाराजांच्या गुरुपरंपरेमधलं सरस्वती गंगाधर ही पाचवी पिढी आणि ते इतके अनुभवी असे होते आणि त्यांनी साक्षात गुरुचरित्र लिहिला म्हणजे किती मोठा असा योग असावा बघा तुम्ही. आणि हा योग आल्यामुळे गुरुचरित्रामधला प्रत्येक शब्दन शब्द, प्रत्येक मंत्रन मंत्र इतका प्रभावशाली आहे, इतका सामर्थ्यवान आहे, इतका शक्तिशाली आहे की तुम्ही अगर त्याचं अगदी फक्त एक ओळ जरी पठण केलं तरी तुम्हाला त्याचं जी पण काही फलश्रुती आहे ती तुम्हाला मिळत असते. इतकी म्हणजे फक्त तुम्ही ऐकायचं म्हणून खरंच ऐकू नका, हे सत्य आहे. मी उगीचच काही तुम्हाला सांगणार नाही, हे सत्य आहे. तुम्ही एखादं फक्त मंत्र त्याच्यामधनं सतत अखंड त्याचं सारखं तुम्ही नामस्मरण करा की सारखा तो तुम्ही त्याची रट लावा, एक ना एक दिवस तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच येईल. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गुरुचरित्र हा मंत्र सामर्थ्याने परिपूर्ण असा हा ग्रंथ आहे. कल्पतरू कल्पतरू आपण ह्याला असं म्हणू शकतो. सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण करणारा असा ग्रंथ आहे. तर आता या ग्रंथाची परिपूर्ण जर का तुम्हाला फलश्रुती पाहिजे असेल किंवा संपूर्ण लाभ तुम्हाला पाहिजे असतील तर चरित्रकारांनी काही विशिष्ट अशी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे, विवेक्षित पद्धत अशी त्याच्यामध्ये सांगण्यात आलेली आहे. जर का ती अगदी तीच पद्धत जर का अनुसरून तुम्ही जर का हे पारायण केलं तर संपूर्ण लाभ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही स्वतः स्व अनुभव घेऊन तुम्हाला ह्याचा अनुभव येऊ शकतो. तर आता चरित्रकारांचं हेच म्हणणं आहे की ह्याचं पारायण आणि ह्याचं वाचन ह्या पद्धतीमध्ये केलं तर तुम्हाला खूप छान असे लाभ मिळणार आहेत. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, असं साक्षात दत्त महाराज आपल्याला गुरुचरित्रामध्ये सांगतात की जेव्हा केव्हा तुमचं मन पवित्र असेल, मन निर्मळ असेल, मन साफ असेल, जेव्हा जेव्हा तुमची अगदी मनापासून इच्छा होईल की आज आपल्याला गुरुचरित्राचं वाचन करायचंय, पारायण करायचंय, तेव्हा त्या क्षणी तुम्ही पारायणाला बसा. असू दे तो शुभ दिवस असू दे किंवा अशुभ दिवस असू दे, ज्या वेळेस तुम्ही पारायणाला बसाल ती वेळ तुमच्यासाठी शुभ होऊन जाईल. इतकी छान अशी गोष्ट आणि स्वतः आपल्याला दत्त महाराज सांगतात की अंतःकरण असता पवित्र, सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. कुठलीही वेळ बघण्याची गरज नाही, कुठलेही दिवस बघण्याची गरज नाही, कुठलीही तिथी बघण्याची गरज नाही, काही नाही काही नाही काही नाही, कुठलेही नक्षत्र बघण्याची गरज नाही. जेव्हा केव्हा तुमचं मन पवित्र असेल तेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला बसा. म्हणजे बघा आपल्याला महाराजांनी किती छान अशी गोष्ट सांगितलेली आहे. आता आपण सर्व गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. हे पारायण करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे अंतर्बाह्य स्वच्छता. आता आपण बाहेरची स्वच्छता तर करूच, परंतु आंतरिक स्वच्छता कशी करावी तर मन निर्मळ ठेवावं, कोणाबद्दल कोणाची निंदा करू नये, कोणाला वाईट बोलू नये, असत्य बोलू नये, कोणाला आरडाओरडा करू नये, कोणाला अपशब्द बोलू नयेत, उलटून बोलू नये. किंवा आंतरिक स्वच्छता म्हणजे षड्रिपू जी आहेत, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ आणि अहंकार ह्यांच्यावर एक ह्यांचा एक बॅलन्स मेंटेन करणं, ह्याला आपण आंतरिक स्वच्छता आपण म्हणू शकतो. जर का तुम्हाला तुमची सगळ्या मनोकामना पूर्ण करून घ्यायची असतील तर असं सांगितलं जातं की तुम्ही गुरुचरित्राचं सात दिवसांचं पारायण करा. पूर्ण संकल्प करून तुम्ही संकल्पपूर्तीसाठी जर का तुम्हाला करायचं असेल तर सात दिवसाचं पारायण करून बघा. भरपूर साधकांचे, भरपूर भक्तांचे असे अनुभव आहेत की सात दिवसाचं पारायण करून आमच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. दत्त महाराजांनी आम्हाला जे हवं आहे त्याच्यापेक्षा जास्त आमच्या पदरामध्ये पाडलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही सप्ताहाचं पारायण करू शकता. तर आता गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला काय पद्धत वापरायची, अगदी साधी, सोपी आणि सरळ पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल आणि ग्रंथराज तुम्ही उघडाल, ग्रंथाचं जेव्हा तुम्ही पठण करणार असाल ते पठण आपल्याला एका लयीमध्ये शांतपणे आणि सुस्पष्ट आवाजामध्ये त्याचं आपल्याला पठण करायचं आहे. एका लयीमध्ये म्हणजे काय, तर एका रिदममध्ये, कधी रिदम वर चाललाय कधी खाली चाललाय असं नाही, आपल्याला एक रिदम जो आहे तो मेंटेन करून आपल्याला त्याचं पठण करायचं आहे. शांतपणे म्हणजे काय, तर उगीच आरडाओरडा करायचा नाहीये. तुम्हाला ऐकू येईल, तुमच्या कानाला ऐकू येईल आणि इव्हन तुमच्या घरातले जे सदस्य आहेत त्यांच्या कानावर ते जे मंत्र आहेत, ते जे चरित्र आहे ते त्यांच्या कानावर पडलं पाहिजे, जेणेकरून श्रवण मात्र त्यांना त्याचं पुण्य त्यांच्या पदरामध्ये पडेल. तर शांतपणे आपल्याला करायचं, उगीच उरकायचं किंवा घाई गडबड करून आपल्याला ते करायचं नाही, त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही, अगदी स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सुस्पष्ट आवाजामध्ये, अगदी स्पष्टपणे प्रखर आवाजामध्ये, म्हणजेच मी जसं म्हटलं अगदी प्रखर आवाजामध्ये म्हणजे त्याचा नाद संपूर्ण घरामध्ये घुमला पाहिजे. त्याच्यामुळे घरामध्ये जी पण अदृश्य किंवा वाईट शक्ती आहे त्यांना तो त्रास झाला पाहिजे त्याचा, आणि त्यांनी हे जे तुमचं घर आहे, तुमच्या घरामध्ये कुठलीही करणी बाधा केली असेल, कुठल्याही प्रकारच्या वाईट बाधा केली असेल तर त्या घरामधनं निघून जातील, त्यांचा नायनाट होईल. या कारणास्तव आपल्याला ही गोष्ट पाळायची असते. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल, पारायणाला एकतर उत्तराभिमुख बसायचं असतं, नाहीतर पूर्वाभिमुख बसायला सांगतात. म्हणजे हे चरित्रकारांनीच आपल्याला सांगितलेल्या या गोष्टी आहेत, उगीचच आपल्या मनाचं सांगायचं असं नाहीये. पूर्वाभिमुख म्हणजे काय, तर पूर्व दिशेकडे आपलं तोंड आलं पाहिजे वाचन करताना, पारायण करताना, नाहीतर उत्तर दिशेकडे आपलं तोंड आलं पाहिजे. ह्यानुसार तुम्ही पूजा मांडणी करा आणि तो ग्रंथ ठेवून तुमचं मुख जे आहे ते उत्तर किंवा पूर्व दिशेलाच आलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट सांगितली तर ती म्हणजे प्रत्येक अध्याय झाल्यानंतर तुम्हाला दोन पळीभर पाणी जे असतं ते तुम्हाला तांबडामध्ये आपल्याला सोडायचं असतं. प्रत्येक अध्याय झाल्यानंतर पहिला, दुसरा, तिसरा असं तुमचे त्रेपन्न अध्याय होस तोपर्यंत म्हणजे सात दिवस आपल्याला एक एक अध्याय झाल्यानंतर दोन पळीभर पाणी आपल्याला तांबडात सोडायचं असतं. ह्याचं कारण म्हणजे ते जे तुम्ही वाचलं आहे त्याचं जे पाणी अभिमंत्रित झालेलं असेल ते पाणी तुम्ही आपल्याला ते साठवायचं असेल, त्याच्यानंतर तुमच्या घरातल्या सदस्यांना ते प्यायला द्यायचं असतं आणि त्याच्यानंतर घरामध्ये ते आपल्याला पाणी दररोज शिंपडायचं असतं. आता तिसरी गोष्ट म्हणजे काय, हा तिसरा नियम खूप महत्त्वाचा आहे बरं का. तिसरा नियम म्हणजे पारायण करताना तुम्हाला एकच जागा ठेवायची असते, एकच दिशा. म्हणजे जर का पूर्व दिशेकडे तुम्ही बसत असाल तर पूर्व, उत्तरेकडे बसत असाल तर उत्तर दिशा. एकच जागा, एकच दिशा आणि एकच वेळ. म्हणजे याची वेळ म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण कधी करू शकता, ते सकाळी तीन वाजल्यापासून, तीन वाजता सकाळी ब्राह्ममुहूर्ताला सुरुवात होते, ते अगदी तुम्ही बाराच्या आत तुम्हाला ते संपवायचं असतं. आणि ज्यांना होत नाही त्यांनी संध्याकाळी चार पर्यंत, जास्तीत जास्त मॅक्स चार पर्यंत, त्याच्या पुढे टाइम एक्सटेंड करू शकत नाही आपण. सकाळी तीन ते संध्याकाळी चार पर्यंत म्हणजे जवळजवळ तुमच्याकडे बारा तास आहेत, पण जास्तीत जास्त जी भक्त आहेत, भक्तगण जे आहेत ते जास्तीत जास्त बाराच्या आतच गुरुचरित्राचं पारायण संपवतात. तर जर का तुम्ही सकाळी तीन वाजता चालू करणार असाल किंवा चार वाजता चालू करणार असाल तर दररोज सात दिवस आपल्याला चार वाजताच चालू करायचं आहे. एकच जागा, एकच वेळ आणि एकच दिशा, या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या अशा आहेत. चौथा नियम, आता जर का कसं होतं, जे नवीन भक्त आहेत ज्यांना ह्याच्याबद्दल गुरुचरित्राच्या पारायणाबद्दल आत्ता आत्ता सध्याच कळालेलं आहे, त्याचा महिमा ऐकून त्यांना हे पारायण करायचे, कारण त्यांच्या डोक्यावर संकट आहे, त्यांच्या मागे संकट लागलेले आहे, खूप गोष्टी असतात, त्याच्यामुळे त्यांचं एक मन झालेलं आहे की आपल्याला सुद्धा गुरुचरित्राचं पारायण करायचंय. आता काय, त्यांच्याकडे स्वामींची मूर्ती नाहीये, स्वामींचा फोटो नाहीये, दत्त महाराजांची मूर्ती नाहीये, दत्त महाराजांचा फोटो नाहीये. अशा वेळेस काय करायचं, तर चरित्रकार सरस्वती गंगाधर यांनी जे नियम सांगितले त्याच्यामध्ये खूप सुंदर असा नियम सांगितलेला किंवा लोकांसाठी आपल्यासाठी खूप सुंदर अशी गोष्ट सांगितली. काहीही तुमच्याकडे अवेलेबल नसेल, फक्त एक गोष्ट करा, पाट मांडा, त्याच्यावर पिवळं वस्त्र आपण अंथरा, छोट थोडेसे तांदूळ त्याच्यामध्ये आपल्याला रास करायचे तांदूळचे, आणि अगदी फक्त दत्तात्रयांचं स्मरण करून दत्तात्रयांप्रित्यर्थ एक सुपारी आपल्याला त्याच्यावर फक्त ठेवून द्यायची, त्याची पंचोपचार पूजा करायची. स्वतः दत्त महाराज तिकडे उपस्थित आहेत, त्या सुपारीची आपण पूजा करू शकतो, त्यांना आपण साक्षात दत्तगुरु मानून आपण त्यांची तिकडे पूजा करायची. जमल्यास कलश जो असतो तो मांडा, फोटो असेल तर फोटो मांडा, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी करणार आहे, तो पण नक्की तुम्ही बघायला विसरू नका. साध्यातली साधी गोष्ट म्हणजे कुठे जर का तुमच्याकडे फोटो अवेलेबल नसेल, कलश अवेलेबल नसेल तर काय करायचं, एक सुपारी फक्त आपण मांडू शकता दत्त महाराजांच्या प्रित्यर्थ, दत्त महाराज तिकडे उपस्थित आहेत म्हणून की तिकडे तुम्ही पंचोपचार पूजा करा. पाचवा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं कटाक्षाने आणि कडक असं पालन करावं. ब्रह्मचर्य म्हणजे काय, तर स्त्री संघ जो आहे तो आपल्याला कटाक्षाने टाळायचा आहे सात दिवस, आणि आपल्याला ब्रह्मचर्याचं मानसिक आणि शारीरिकरित्या आपल्याला त्याचं पालन करायचं आहे. मानसिक म्हणजे काय, तर मनामध्ये वाईट विचार आणू नयेत, डोळ्यांनी वाईट बघू नये, तोंडाने तुमच्या मुखातनं कुठलेही अश्लील किंवा वाईट गोष्टी निघू नयेत. आणि शारीरिक म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही पारायणाला बसाल, पुरुष जर का पारायण करणार असेल तर त्यांनी सोवळ्यामध्येच पारायण करावं, सोवळं नेसूनच त्यांनी पारायण करावं, अशा गोष्टी सांगितल्या जातात. आजकाल आता लोक शर्ट पॅन्ट घालून बसतात ते ठीक आहे, पण सोवळ्याने त्यांनी पारायण करावं. जर का स्त्रीवर्ग जर का पारायण करणार असेल तर त्यांनी अगदी त्यांचे सौभाग्याचा अलंकार घालून त्यांनी अगदी प्रॉपर साडी नेसून त्यांनी पारायण करावं. जर का कुमारिका करणार असतील तर त्यांनी जर का त्यांच्याकडे जी पण अवेलेबल असेल चांगले कपडे, चांगली वस्त्र म्हणजे पंजाबी कुर्ते वगैरे असतात, त्या सगळ्या गोष्टी परिधान करून अगदी प्रॉपर म्हणजे आपण पारायण करायला बसतो, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही त्यानुसार वस्त्र परिधान केली पाहिजे. असा नियम, तुम्ही आहार काय घ्याल, तर आहार कुठल्याही परस्त्रीचा तुम्हाला घ्यायचा नाही आहे. तुमच्या घरातली जी स्त्री आहे म्हणजे तुमची आई आहे, तुमची बहीण आहे, तुमची आजी आहे, म्हणजे तुमच्या घरातली जी स्त्री आहे, कुळस्त्री आहे, तिच्या हातचंच फक्त आपल्याला जेवण करायचं. आणि जर का समजा कुठेतरी नाईलाज असेल तुमचा, आणि नाईलाज असतं अनफॉर्च्युनेटली तुम्हाला खायला लागलंच, तर तुम्ही गायत्री मंत्राचा अकरा वेळा जप करून तुम्ही ते जे भोजन आहे ते तुम्ही स्वीकारू शकता. त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे. जमल्यास हविषान्न घ्या. हविषान्न ह्या परिस्थितीमध्ये किंवा ह्या युगामध्ये लोक नाही पाळू शकत, खरं तर खूप कठीण आहे ते हविषान्न घेणं. तो एक नियम आहे म्हणून फक्त तुम्हाला सांगितलं. हविषान्न घ्या किंवा सात्विक तुम्ही जेवण घेऊ शकता. पोळी भाजी म्हणजे तुम्ही एकच धान्य घेऊ शकता. भात कोणी कोणी वर्ज्य करतं, तुम्ही देखील भात कमी खा ही गोष्ट सांगितली जाते. आणि जर का जमत असेल तर हविषान्न घ्या. त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा पारायण करणार असू, रात्री झोपताना निजताना आपल्याला देवाच्या सान्निध्य आपल्याला झोपायचे, देवाच्या साईडलाच आपल्याला झोपायचे, जेणेकरून आणि आपल्याला डाव्या कुशीवर आपल्याला झोपायचे. शक्यतो जेव्हा केव्हा तुम्हाला जाग येईल आणि तुम्हाला दिसेल की आपण कूस बदलली तेव्हा तुम्ही डाव्या कुशीवर जाऊन झोपा. कारण का सांगितलं जातं डाव्या कुशीवर झोपा? कारण की संकल्पपूर्तीसाठी जे पण तुम्हाला संकेत दिले जातात ते संकेत तुम्हाला ऐकू येतात, असे बरेच अनुष्ठान करणाऱ्या भक्तांचे अनुभव आहेत. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला रात्री जाग येईल किंवा तुम्ही झोपताना तुम्ही ॲटलिस्ट डाव्या कुशीवर झोपा आणि देवाच्या सान्निध्य झोपा, देवाच्या साईडला झोपा. तुम्ही ग्रंथ वाचत असाल, ग्रंथ वाचताना संपूर्ण मन तुमचं त्या ग्रंथावरच एकाग्र झालं पाहिजे, कॉन्सन्ट्रेशन तुमचं त्या ग्रंथावरच असलं पाहिजे. दुसरे कुठलेही विचार तुमच्या मनामध्ये आले नाही पाहिजेत की मग माझं पुढचं काय, माझं भविष्य काय, माझं भूतकाळ काय, माझं वर्तमान काय, माझे आई बाबा काय, माझा भाऊ काय, माझे इतर गोष्टी काय आहेत, जे तुमचा प्रपंच आहे तो प्रपंच आपल्याला त्या काळापर्यंत अडीच तीन तास आपल्याला साईडला ठेवायचे आहेत. तुम्ही आणि दत्त महाराजच, तुमच्या दोघांमध्ये कनेक्शन झालं पाहिजे, ह्यासाठी आपण हे पारायण करतोय खरं तर. ह्याच्यामध्ये आपलं संपूर्ण मन एकाग्र त्या ग्रंथावर झालं पाहिजे. त्याच्यामध्ये जे आपण ओळी लिहिलेल्या आहेत त्याचं उत्तर शोधण्याचा किंवा त्याचा अर्थ शोधण्याचा आपल्याला तिकडे प्रयत्न करायचा असतो की बाबा या ओळीचा अर्थ काय आणि त्याच्या पुढची ओळ काय, म्हणजे आपल्याला कुठेतरी त्याचा अर्थ काढायचा असतो. आणि मन आपल्याला एकाग्र ठेवायचे, आपल्याला कोणाशीही बोलायचं नाहीये. पारायण करताना मध्येच ग्रंथ वाचताना कोणाशीही बोलायचं नाहीये. तुम्ही जे पण बोलताय त्याचं पुण्य नाही तर त्या व्यक्तीच्या पदरामध्ये पडेल, तुमची लक्ष्मी त्या व्यक्तीला मिळेल. म्हणून तुम्हाला मौन धारण करायचं जास्तीत जास्त वेळ. गुरुचरित्राचं पारायण दत्त जयंती विशेष करताय म्हणून एक ते आठ तारीख तुम्ही करताय, अगदी बरोबर आहे. पण इतर वेळेस म्हणजे अकरा महिने, हा एक महिना आपण सोडून देऊ, अकरा महिने जेव्हा केव्हा तुमच्या मनामध्ये इच्छा होईल की आपल्याला वाचायचंय. पुष्कळदा लोक काय करतात माहिती आहे, पुष्कळदा लोक शनिवारी चालू करतात आणि शुक्रवारी त्याची समाप्ती करतात. का करतात शुक्रवारी समाप्ती? तर शुक्रवार हा नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. तर अध्याय आपण जेव्हा तिकडे कंप्लीट करतो अशी भक्तांची भावना आहे, म्हणून ते शनिवारी चालू करून शुक्रवारी त्याची समाप्ती केली जाते. तुमची इच्छा, जसं मी तुम्हाला म्हटलं, जसं ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, मन असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही वाचू शकता. ही भक्तांची भावना आहे म्हणून एक गोष्ट मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर केली. आता शेवटची गोष्ट, समाप्तीचा दिवस जो आहे तुम्ही एकतर सातव्या दिवशी करू शकता, नाहीतर भरपूर दत्तभक्त जे आहेत, मॅक्झिमम दत्तभक्त जे आहेत ते आठव्या दिवशी त्याची समाप्ती करतात, उद्यापन करतात. आठव्या दिवशी का त्याची समाप्ती करायची, उद्यापन करायचं, त्याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो व्हिडिओ देखील बघायला विसरू नका. जर का तुम्ही सातव्या दिवशी करणार असाल तर ठीक, पण आठव्या दिवशी तुम्ही करणार असाल तर आपल्याला काय करायचं आहे, आठव्या दिवशी आपल्याला छान त्या दिवशी तुमचं जो शेवटचे ग्रंथ वाचन राहील ते वाचन आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर बाराच्या आत तुम्हाला वाचन करायचं आहे. बारा वाजता तुम्हाला नैवेद्य आरती करायची, महाराजांची छान आरती करायची, महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही इतर काही गोष्टी करा, त्याच्यामध्ये घेवड्याची भाजी असलीच पाहिजे. महाराजांना अतिशय प्रिय अशी ती गोष्ट आहे. तर घेवड्याची भाजी आपल्याला त्याच्यामध्ये तसं एक ॲड करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला सवाष्ण आणि ब्राह्मण जे आहेत म्हणजेच मेहून जे आहेत त्यांना जेवू घालायचे, अन्नदान त्या दिवशी करायचे. आणि त्यावेळेस आरतीच्या वेळेस भरपूर भक्तांचा असा अनुभव आहे की त्यांना दत्त महाराज घरामध्ये कुठेतरी उपस्थित आहेत असा त्यांना अनुभव आलेला आहे की सुगंध असा छान भस्माचा वास येतोय किंवा त्यांना चंदनाचा चंदन उटी लावल्याचा छान वास येतोय.
या सगळ्या गोष्टी भक्तांना अनुभव आलेला आहे, भक्तांना त्याचा अनुभव आलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला देखील अनुभव येईल. खूप साधी सोपी आणि सरळ अशी गोष्ट आहे. जास्त आपल्याला उगीच त्याचा बाऊ करायचा नाही, साध्या सोप्या व्रतस्थ आपल्याला राहायचं आहे. आणि हे सात दिवस आपल्याला तपस्वीसारखं, तपस्या करणारे जे आपण व्यक्ती असतात, योगींसारखं आपल्याला आयुष्य जगायचं आहे. इतर वेळेस आपण लॅविश आयुष्य, जे श्रीमंतीचं जे आयुष्य आहे ते जगतच असतो आपण. आपल्याला हव्यास असतोच, मला हे पाहिजे ते पाहिजे, पण पारायण काळामध्ये तुम्हाला कुठेतरी षड्रिपूंवर तुमचा ताबा मिळवायचा आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला योगी तपस्व्यांसारखं आपल्याला जीवन जगायचं. जीवन हे जगून तर बघा किती आनंद आहे, तो तुम्ही स्वतः जाणार. तर या सगळ्या गोष्टीच मला तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायच्या होत्या. व्हिडिओला उशीर झालेला माफ करा. व्हिडिओज अजून पटापट मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि हो, अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग तुर्तास मी तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.